नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत तब्बल 179 गट क पदांची परमनंट भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडनं 6 मार्च 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी केलेली आहे आणि महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, 29,200 ते 92,300 याप्रमाणे सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. मात्र कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, आता वयोमर्यादा किती असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत कोकण विभागात गट क संवर्गांची भरती केली जाणार आहे. सरळ सेवे पद्धतीने हे पद भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने www.mahakosh.maharashtra.government.in या संकेतस्थळावरनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही भरती केली जाणार आहे. कनिष्ठ लेखापाल पदांची ही भरती असणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी अर्ज करणं आवश्यक असणार आहे. 179 पदांची ही बंपर वॅकन्सी असणार आहे. परमनंट पद्धतीने हे पद भरली जात आहे, ज्यासाठी तुम्हाला 29,200 ते 92,300 म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार हा जबरदस्त पगार देखील दिला जाणार आहे. यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 4 फेब्रुवारी 2025 पासून 6 मार्च 2025 पर्यंत दिलेल्या संकेतस्थळामार्फत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये हे जे पदं भरले जाणार आहे या पदांचा कॅटेगरी वाईज कसं डिस्ट्रीब्यूट केले गेलेलं आहे हे देखील तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. आता अर्जकर्तेसाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, जन्मदिनांक व्यवस्थित फिलअप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. यानंतर मित्रांनो एक लॉग इन ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती SMSद्वारे किंवा ईमेल ॲड्रेसवरती प्राप्त होणार आहे. तो लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची संपूर्ण पर्सनल माहिती म्हणजे तुमची वैयक्तिक माहिती, त्यानंतर तुमची शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती, जे पण डिटेल या ठिकाणी विचारले ते संपूर्ण डिटेल व्यवस्थित फिलअप करायचे आहे आणि तुमची जी अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो महाराष्ट्रात निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावरती तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार आहे. यामध्ये उमेदवारांना कोणत्याही 3 परीक्षा केंद्रांची निवड करता येणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्ही ती 3 परीक्षा केंद्र निवडू शकणार आहात. कोणकोणते कागदपत्र, प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचे, त्याची साईज किती असली पाहिजे, हे संपूर्ण डिटेल तुम्हाला ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता परीक्षा शुल्क भरणा तुम्ही बघू शकणार आहे. कनिष्ठ लेखापाल हे पद आहे मित्रांनो. खुल्या प्रवर्गांसाठी 1000 रुपये तर राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क भरायचं आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकणार आहे. मित्रांनो, परीक्षा शुल्क भरल्यानंतर मात्र त्याची जी ई पावती आहे ती आणि तुमचा अर्जाची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला तुमच्याकडे जपून ठेवायची आहे, जेणेकरून फ्युचर रेफरन्ससाठी म्हणजे भविष्यात तुम्हाला ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करायची आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, परीक्षा शुल्कामध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धती म्हणजे credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option वापरू शकणार आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. परीक्षेचं स्वरूप आणि दर्जा तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. 4 वेगवेगळ्या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यांचा समावेश असणार आहे. प्रत्येक विषयावरती 25 प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण अशा पद्धतीने प्रत्येक विषयासाठी 50 गुण या ठिकाणी दिले जाणार आहे. मित्रांनो, 100 प्रश्न 200 गुणांना विचारले जाणार आहे, ज्यासाठी 120 मिनिटाचा अवधी म्हणजे 2 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. परीक्षा ही तुमची ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. यामध्ये बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न असणार आहे. मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून तर इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतूनच घेण्यात येणार आहे. मात्र सामान्य ज्ञान व अंकगणित हे जे 2 विषय आहे या विषयांची परीक्षा तुमची मराठी आणि इंग्रजी अशा 2 भाषेतून घेण्यात येणार आहे. परीक्षेचा दर्जा हा 12वी लेवलच्या दर्जाचा या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, अभ्यासक्रम तुम्ही डिटेलमध्ये बघू शकणार आहे. विषयवाईज या ठिकाणी अभ्यासक्रम दिलेला आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित म्हणजे बुद्धिमापन चाचणी या विषयांचा समावेश असणार आहे. कोणकोणते टॉपिक या विषयांचे विचारले जाणार आहे त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात, महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, मात्र या पदांसाठी तुमचं वय 19 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 43 वर्ष, तर दिव्यांग, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी देखील वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. आता शैक्षणिक अर्हतेमध्ये तुम्ही बघू शकणार आहे, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे आणि मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट इतका टायपिंग स्पीड तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये कोणताही एक स्पीड असणं आवश्यक असणार आहे. मराठी असेल तरी चालेल किंवा इंग्रजी टंकलेखनाचा असेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो मात्र तुमच्याकडे संगणकाचं ज्ञान असणं आवश्यक असणार आहे आणि तशा पद्धतीचं CCCचं किंवा MSCITचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. नसेल तर तुम्ही जॉईन केल्यानंतर 2 वर्षाच्या आत हा कोर्स पूर्ण करणं देखील आवश्यक असणार आहे. तसेच ऑनलाईन एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे. त्यासाठी कोणकोणते कागदपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे, त्याची संपूर्ण लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, याची जी लिस्ट आहे ही देखील PDFमध्ये दिलेली आहे. PDFची जी लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचा अपडेट घेऊ शकणार आहे. तर अशा पद्धतीने लवकरात लवकर तुम्हाला तुमची ॲप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. ॲप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.